मंडळी, आज नालासोपारामध्ये पाणी बघा एवढं भरलंय. ट्रेनचे पण खूप प्रॉब्लेम आहेत. आम्ही निघालो ऑफिसमधून चार वाजता आणि पुढे यायला ट्रेनच नव्हत्या, वसईपर्यंतच होत्या. नंतर मग वसईला ट्रेन आल्यानंतर अनाउन्समेंट झाले की विरारपर्यंत पुढे ट्रेन जाणार. नशिबाने पुढे मिळाले ट्रेन यायला, फुल भरले होते. आणि आज पाणी बघा, मी चालतो इथे पाण्यामध्ये, ढोपरापर्यंत पाणी आहे आणि डेपोमध्ये डेपो तर पूर्ण भरला आहे. आता मी ऑटो स्टँड साईडला जातोय. हा इकडे पार्किंग एरिया बघा, अर्ध्या बाईक बुडल्यात पार पार्किंगमध्ये. पूर्ण नालासोपारा भरलाय, ईस्ट आणि वेस्ट. आज मजबूत पाऊस पडलाय. आता रिक्षा स्टँड साईडला जातोय, बघूया ऑटो आहेत का तिकडे. खूप पाणी बघा, भरपूर भरलंय सगळं, पाणीच पाणी तिकडे तिकडे. चालतोय पाण्यामध्ये. रिक्षा भेटते का बघूया पुढे झालं आपल्याला. हा स्टेशन रोड आहे, स्टेशनच्या बाहेरचाच, पण इथे कधी पाणी एवढं भरलं नव्हतं. मी पहिल्यांदा बघतोय ह्या साईडला सुद्धा पाणी भरलं, म्हणजे पाऊस विचार करा किती प्रमाणात पडला असेल. कंडिशन बेकार आहे बघा, पाणी बघा शेवटपर्यंत पाणी भरलंय. म्हणजे रिक्षाचे पण प्रॉब्लेम चाललेत. एकाला विचारलं पण तो बोलतो काय माहीत नाही जातात की नाही रिक्षावाले पण. इकडे आतमध्ये हॉटेलमध्ये सुद्धा पाणी भरलंय, सगळीकडे पाणीच पाणी आहे. तर ह्या रोडला कधी पाणी नव्हतं, इथे सुद्धा पाणी आहे. पायाखाली ना काय ना काहीतरी येतंय, <laughs> हे कळत नाही. पाणीकडे घाण झालंय बघा, सगळे भाजीवर सगळे पूर्ण पॅक झालंय. हे दुकान सुद्धा अर्धे डुबलेत, आत शेवट आतपर्यंत पाणी भरलंय. मंडळी इथे माझ्या ढोपराच्या वरती पाणी चाललंय, इथे एवढं पाणी भरलंय, फुल पॅक आहे. पुढे वरती आलंय, असं काय क्राऊड येणार आहे.
म्हणजे इथे रिक्षा पण अवेलेबल नाही आहे, एकही रिक्षा नाही इकडे बघा. चालत जावं लागेल आपल्याला आता. ही बाजू पण पूर्ण भरले दुकानांची, पूर्ण पाणी भरलं आहे वन साईडला सगळं. इथे पुढे पाणी आहे बघा, इथून आपल्याला क्रॉस करून पुढे जायचं आहे. त्याच पूर्ण घरी चालत जावं लागेल वाटतं. फुटपाथवरून चालतोय, इथून जाण्याचा पण रिस्क असतं. आणि कधी कधी गटराचं झाकण ओपन करून ठेवतात ना, मोठा प्रॉब्लेम होतो. हे बघा, या सोसायटीमध्ये पाणी भरलं आतमध्ये, पाणीच पाणी आहे आज. आज खूप जास्त प्रमाणात पाणी भरलं इकडे. हे बघा, फुटपाथवरून चालतोय आम्ही आता. पुढे बघा फुल जाम आहे, क्राऊडच क्राऊड आणि पाणी. अशा पूर्ण सोसायटी सगळं पाण्याने भरल्या आतमध्ये. आतमध्ये दुकानाच्या आतमध्ये पाणी बघा. हा रेस्टॉरंट आहे, त्याच्या आतमध्ये पाणी गेलंय. एक एक पाऊल सांभाळून टाकावं लागतंय. ते झाकण उघडं असेल डायरेक्ट आतमध्ये पाणी बघा. म्हणजे इथे वरती ब्रिजवर सुद्धा पार्किंग लावून ठेवले गाड्याने बघा, जायला चान्सेस नाही आहे, गाड्या उभ्या केल्या तिथे. पाणीच पाणी आहे पूर्ण. म्हणजे इथे मी हनुमान मंदिराची इथे आहे बघा, समोर मंदिर आहे आपला वेस्टचा पंचमुखी हनुमान मंदिर. हा एरिया पण पूर्ण पॅक झालाय, तिकडे इकडे पाणीच पाणी आहे. आता मला वाटतं पुढे चालत जावं लागेल आपल्याला. हे बघा गाडी वगैरे बघा, समोर बघा पूर्ण पाण्याने भरलाय. ते गाडी बघा पुढे अर्धे डुबले पाण्यामध्ये, रिक्षा वगैरे हो जाम झालं, खूप पाणी आहे आज. हा समोर रस्ता गेला तर डेपोला जातो, बस स्टॉपच्या इथे एस टी डेपो. तिथे पुढे जायचा चान्सेस नाहीये. पुढे डेपोला कमरेपर्यंत पाणी भरलंय. मी त्या साईडला गेलो नाही, मी सरळ पुढे आलो फ्लावर साईडला, तरी पुढे जाण्याचा चान्स नव्हता. हे बघा इथे रिक्षा लागल्यात पण खूप गर्दी आहे आणि याला पण मागत नाही, पुढे अर्ध्यापर्यंत सोडणार बोलतात. काही गाड्यावर बंद पडल्यात बघा इथे, बाईक वगैरे पाणी घुसतं सायलेन्सरमध्ये. ऑलमोस्ट क्राऊड तर चालतच चाललंय. आपण पण त्यांच्या पाठीपाठी जाऊया, बघूया कुठपर्यंत जातोय आपण. हा बघा आज नालासोपाऱ्याला पाणी बघा केवढं आहे. हा दोन्ही रोड पूर्ण पॅक झाले, जिकडे इकडे पाणीच पाणी आहे बघा, पूर्ण आतपर्यंत पाणी घुसलंय. म्हणजे इथे जेवढं पाणी आहे ना त्याच्यापेक्षा डब्बल ईस्टला पाणी आहे. पूर्ण संडपाक वगैरे स्टेशन रोड पूर्ण भरलाय पाण्याने. माझी लेस निघाली शूजची, बघूया. असा पब्लिक ट्रान्सफर होतं, लोकांना घेऊन चाललेत. कॉर्नरला चालतोय, त्या साईडला जास्त पाणी आहे पुढे तिकडे. हे बघा पब्लिक पूर्ण चालतच चाललंय. म्हणजे इथे जो आज जेवढा पाऊस पडलाय ना तेवढा पाणी इथे कधी भरला नाही. आता मला वेस्टला इथे सहा वर्ष झाले, पाच ते सहा वर्ष झाले, एवढा पाणी भरलं नाही. आज खूप म्हणजे खूप जास्त प्रमाणात पाऊस पडला आहे. नशिबाने आम्हाला ऑफिसवाल्यांनी सोडलं लवकर चार वाजेपर्यंत. मग पुढे अजून प्रॉब्लेम झाला असता जर डॉट टायमला निघालं असतं तर. हे बघ म्हणजे पाणी बघा केवढं आहे. हे बघ, हे अशी अतरंगी लोक. म्हणजे हा रोड पण पूर्ण भरला आहे. हा झुडिओ, झुडिओच्या समोर पण बघा, झुडिओच्या अंडरग्राऊंड लावून पाणी गेले बघा आतमध्ये. अशी गाड्यावर बंद पडलेत बघ, ढगळ ढगळ घेऊन चाललेत. काही पब्लिकला ट्रॅक्टरने ट्रान्सफर करतात बघा. म्हणजे आम्ही रोडच्या ना मधोमध चालतो, साईडला चालतो, रोडच्या एकदम कॉर्नरला चालतो. तिथे एवढं पाणी आणि पुढे बघा एवढं पाणी असेल त्या साईडला.
पुढे शेवटपर्यंत पाणी आहे. म्हणजे एवढा पाऊस पडतो आणि काही लोक असे इथे फिरायला आले पाणी बघायला एवढ्या पावसातून. मंडळी, मी सिग्नलला पोहोचलो आता. हा एरिया बघा पूर्ण पॅक झालाय शेवटपर्यंत. फनपीस हा समोर गेला फनपीसचा रोड, तो जो पॅक तो पूर्ण पॅक आहे. आणि इथे बघा आतमध्ये शेवटपर्यंत पॅक झालाय, लास्ट पर्यंत पाणीच पाणी आहे. इथे पुढे बघा पाणी गोड आहे. मंडळी, आता सिग्नलला पोहोचलोय, कारण की शेवट पाणी बघा केवढं आहे. पाणीच पाणी आहे पुढे. हे बघा असे गाड्या घेऊन येतात, पुरं भिजवून टाकतात. मंडळी, इथे सुद्धा पाणी बघा केवढं आहे. हे काही मुलं फिरायला आलेत एन्जॉय करायला पाण्यामध्ये. हे बघा शेवटपर्यंत पाणीच पाणी आहे. आता हे थोडं पुढे आलं, थोडं इथे ह्या साईडला थोडं कमी आहे. हे बघा इकडे थोडं कमी आहे, त्यावर थोडं जास्त असेल. आणि तिकडे पुढे स्टेशन साईडला पूल भरलं आहे एकदम, म्हणजे ढोपराच्या वरती पाणी जातं. एवढा पाऊस आहे, एवढा पाणी भरलं आहे इथे. बघूया आपल्याला किती वेळ लागतो घरी पोचायला. मला वाटतं आरामात जातोय तरी वीस पंचवीस मिनटं जातील, कारण की सांभाळून जावं लागतंय बघत बघत. आज पाऊस थोडा थांबलाय, आत्ता थोडा पाऊस थांबलाय, त्यामुळे थोडा पाणी मला वाटतं रिलीफ व्हायला बरं पडेल. हा बघा इथे पुढे छेडानगर पेट्रोल पंपचा एरिया शेवटपर्यंत भरला पाण्याने. आणि या बाजूला सुद्धा पेट्रोल पंप आहे, गाड्यावर बंद पडल्यात, सायलेन्सरमध्ये पाणी गेलं. बघा पुढे बघा ट्रॅक्टर बघा फिरतात माणसांना घेऊन जायला. पुन्हा पाऊस येतोय, क्लायमेट परत केलाय पावसाने. आणि पाणी बघा केवढं आहे.
मंडळी घरी पोचलो आहे आता. ॲक्च्युली पुढे शूट करायला मिळालं नाही, कारण की पुढे आलो आणि मोबाईल स्विच ऑफ झाला. आणि आता घरी पोचलो, खूप वेळ लागला कारण की स्टेशनवर चालत यावं लागलं, रिक्षाचं अवेलेबल नव्हत्या. आणि पब्लिक ट्रान्सपोर्टसाठी काही लोक ट्रॅक्टर वगैरे आणि जे डंपर वगैरे यूज करत होते. तर मला पण म्हणजे जायला भेटलं नाही कारण की फुल होते. तर मी आलो पुढे चालत चालत, भरपूर लोक चालत येत होते. तर घरी पोचलो आता. आणि तुम्ही काळजी घ्या स्वतःची, सुरक्षित घरी पोचा, कारण की खूप पाणी भरलं आहे, कारण खूप ठिकाणी पाऊस पण पडला आणि खूप पाणी भरलं आहे. तर चला तुर्तास व्हिडिओ थांबवतो इथे. आणि जर तुमचंही काही अर्जंट काम वगैरे असेल तर घराच्या बाहेर पडा, कारण की खूप पाऊस आहे. काळजी घ्या स्वतःची. आणि चला थांबूया व्हिडिओ आता, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. टाटा टाटा कर बाय बच्चा. Thank you.